नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीआधी महायुतीत समाविष्ट पक्षांकडून शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन हे दिल्या गेले, मात्र सरकार स्थापन झाल्यावर अद्याप कर्जमाफी करण्यात आलेली नाही. मित्रांनो, अशात महायुतीचे नेते विविध ठिकाणी जात असताना त्यांना कर्जमाफीबाबत प्रश्न विचारले जाऊ लागलेले आहेत. मित्रांनो, अशात आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे कर्जमाफीबाबतचे विधान कर्जमाफी होणार याचे संकेत देत आहे. मित्रांनो, कर्जमाफी कधी करणार या प्रश्नावर बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याकरिता अभ्यास समिती नेमलेली आहे. तसेच ही समिती सरकारने कर्जमाफी कशी करावी, निकष कोणते असावे याबाबत अभ्यास करून शासनाला अहवाल सादर करणार आहे. मित्रांनो, यानंतर शासनाकडून कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल असे सूचक वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेले आहे. मित्रांनो, यामुळे निश्चितच कर्जमाफी शासनाकडून केली जाईल याबाबत आशा निर्माण झाल्या असून मात्र नक्की कधी केल्या जाईल याबाबत अजून तरी अस्पष्टता आहे. महसूल मंत्री बावनकुळे कर्जमाफीच्या प्रश्नावर पुढे असे म्हणाले की सरसकट कर्जमाफी होणार नाही, फक्त गरजूंसाठी होईल. तसेच फार्म हाऊस बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफी कशाला असा प्रतिप्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला. ज्या गरीब माणसाच्या शेतात काहीच पिकत नाही, ज्याने कर्ज उचललेलं आहे, जो आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलायला निघाला आहे, अशा शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करून कर्जमाफी केली पाहिजे, याकरता आपण पुढे काम करण्याचा प्रयत्न करतोय अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलताना दिली. तरी सर्व विधानांचे विश्लेषण केल्यास असा तर्क निघतो की लगेच कर्जमाफी होणार नाही, नक्कीच निवडणुकीत फायदा होईल अशा वेळी कर्जमाफी ही केल्या जाईल. तसेच कर्जमाफी सरसकट होणार नसून अटी शर्तीमध्ये अडकलेली कर्जमाफी असणार आहे. तरी सुद्धा लबाडाचे घरचे आवतन जेवल्याशिवाय काही खरे नाही अशीच कर्जमाफीची अवस्था सध्या तरी दिसून येत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.